सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज अमावस्या होती. अमावस्येचं सकाळचं रुटीन आमचं असं काही होत असतं आणि छान अशी सकाळची सुरुवात होते ती म्हणजे सकाळी सकाळी छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, कारण ते अगदीच मस्त असतं. अमावस्या म्हटली म्हणजे उंबरठ्याला लेपन, पौर्णिमा म्हटली म्हणजे उंबरठ्याला लेपन, कारण आपल्या घरातली नकारात्मकता काढून टाकण्याची शक्ती फक्त हळद आणि गोमूत्रमध्ये आहे. संपूर्ण घरामध्ये छान असं गोमूत्र शिंपडून झालं, हळद आणि गोमूत्र मिक्स करून इथे उंबरठ्याला लेपन झालं. छान असा उंबरठा हळदीचं लेपन सुकलं, त्याच्यानंतर लगेच छान छान अशा रांगोळ्या काढून घेतल्या. जितका उंबरठा तुमचा सुंदर सजलेला असेल, तुमचं प्रवेशद्वार जितकं छान आणि सुंदर सजलेलं असेल, तिथे कोणालाही येताना अगदी छान वाटेलच. तर एक माता लक्ष्मी आई भगवतीचं रूप घेऊन आपल्या घरामध्ये कधीही येऊ शकते आणि त्याचप्रमाणे कोण कधी येतं, देव कधी आपल्यावर प्रसन्न होतील हे आपल्याला सुद्धा कळत नाही. म्हणून आपल्या घरात प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित ठेवलेली पाहिजे. सुख, शांती, समृद्धी जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या घराची स्वच्छता आणि सुंदरता मात्र एखाद्याचं मन हिरावून घेत असतं. आपल्याला आपल्या घरामधून कुठे बाहेर जाण्याची इच्छा होत नाही, इतकं प्रसन्न आपल्या घरामध्ये वाटतं, तर निश्चितच देवांना सुद्धा तितकंच प्रसन्न वाटतं. मला ज्या ज्या रांगोळ्या येतात छोट्या मोठ्या त्या काढलेल्या होत्या. आज लक्ष्मीची पावले न काढता गायीची पावले काढली, म्हटलं चला काहीतरी वेगळं, त्यासाठीच. आणि इथे सुंदर असं माझं नंतर अभिषेक सुद्धा झालेले होते, देवपूजा करायची होती, अभिषेक सुद्धा करायचे होते. आणि जे जे काही माझ्याकडे देव आहेत किंवा केंद्रानुसार माझं देवघर देवार आहे त्याच पद्धतीने मी सर्व अभिषेक वगैरे करत असते. जास्त काही नाही, जेवढे सांगितले तेवढेच देव घ्यायचे, जेणेकरून आपल्याने जे होत नाही ना ते वाढीव कामं सुद्धा करायचे नाही. आज थोडंसं घरामध्ये फेरफटका, फॅन वगैरे पुसायचं किंवा जाडी वगैरे काढायची, नारळ उतारा करत असतो घराचा, गाडीचा उतारा करत असतो, या गोष्टीसुद्धा अमावस्येला केल्या जातात आणि या खूप जास्त महत्त्वाच्या सुद्धा आहे. बघा, इतका सुंदर असा उंबरठा मात्र छान सजलेला होता. नंतर दिवसभराचं रुटीन होतं, कामंसुद्धा करायची होती आणि अमावस्येच्या सेवासुद्धा होत्या. बघा, राग आणि मत्सर क्षणिक समाधान मात्र माणसाला देतात, पण दीर्घकाळासाठी मन शांती ते हिरावून घेतात. त्याऐवजी प्रेम, सन्मान आणि आपलेपणा साठवला तर मन समृद्ध होतं. सकारात्मक विचारांनी गुंतवणूक केल्यावर नातीही अधिक दृढ होतात, घट्ट होतात. अहंकारापेक्षा नम्रता आणि स्पर्धेपेक्षा सहकार्य निवडलं की आयुष्य हलकं वाटायला लागतं. मनात जे भरतो तेच जगात आपण पेरत असतो, म्हणूनच अंतःकरण स्वच्छ ठेवावं एवढंच आपल्यासाठी आवश्यक आहे. एखाद्याविषयी द्वेष नसावा, प्रत्येकाविषयी आपल्या मनात आनंद असावा, अहंकार तर मुळीच नसावा.
विचारांची शिस्त ही खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्वाची ओळख असते. त्यामुळे डोक्यात मूल्यवान भावना साठवा, कारण त्यातूनच आनंदी आणि समतोल आयुष्य आपलं घडत असतं. बघा, त्याच पद्धतीने इथे लगेच मुगाची डाळ बनवायची होती, कारण बरेचशा कामं बाकी होते आणि आज टिफिनला मुगाची डाळ बनवायची म्हणून कुकरमध्येच बनवली. कुकरमध्ये छान असं तेल टाकून जिरं मोहरीचा फोडणी दिली, नंतर थोडासा लसूण टाकला, छोटा टोमॅटो, कांदा छान असं चिरून टाकलं. नवीन कांदा असल्यामुळे ना अगदी छान आणि बारीक सुद्धा चिरला जातो कांदा आणि खायला सुद्धा आताचे कांदे अगदी टेस्टी लागतात. त्याच्यानंतर लगेच छान असं थोडा मोठा गॅस केलेला होता, कारण आवरणं सुद्धा लवकर आणि घाईच असते सकाळी कामांची म्हटल्यानंतर छान असं होऊ दिलं. त्याच्यामध्ये हळद, मीठ, थोडीशी धनापूड पावडर, हिंग, किचन किंग गरम मसाला, सगळे काही जे छोटे मोठे गरम मसाले आहेत ते टाकून दिले. नंतर लगेचच आता इथे मुगाची डाळ आणि कोथिंबीर दोघंही वॉश केले आणि ते टाकून दिले. नंतर मी हिरव्या मिरच्यासुद्धा विसरली होती, त्यासुद्धा मी नंतर कांद्याच्या नंतर ॲड केलेल्या होत्या. कारण माझं काय होतं ना, मी मिरच्या टाकण्याच्या बऱ्याच वेळेस विसरून जाते, पण नंतर पुन्हा जरी ॲड केलं ना तरी ते तेलामध्ये किंवा कुकरच्या शिटीमध्ये होऊन जातात. थोडंसं पाणी ॲड केलं आणि लगेचच कुकर लावलं. साईड जोपर्यंत पोळ्यांची कणिक भिजवत होती तोपर्यंत इथे 2 ते 3 शिट्या कुकरच्या झाल्या आणि अगदी छान अशी डाळ माझी झालेली होती. जोपर्यंत पोळ्या होत आहे तोपर्यंत कुकरसुद्धा इथे थंडगार होणार होतं. म्हटल्यावर छान अशा गरमागरम चपाती वगैरे बनवून घेतल्या, कारण असं गरमागरम स्वयंपाक असला का आपल्याला सुद्धा जेवणात तितकं छान वाटतं आणि आपण छान असा गरमागरम स्वयंपाक किंवा टिफिन वगैरे भरून देतो तर दिवसभर माणसांचं सुद्धा आपल्याला टेन्शन नसतं. चपात्यांची कणिक थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकून जर मळली किंवा 10 मिनटं जरी रेस्टला ठेवली तर अशा छान अशा मऊसूत चपात्या फुगतात सुद्धा आणि दिवसभर चपात्या राहतात. तुम्ही बघतायत का कितक्या छान आणि टम्म माझ्या चपात्या फुगत होत्या. मी अजिबात काही लावत नाही. काही काही लोक तूप वगैरे सुद्धा लावतात, पण आम्ही तूप वगैरे लावत नाही आणि अगदी छान अशा टम्म चपात्या फुगल्या होत्या. त्याच्यानंतर लगेचच टिफिन वगैरे दिला आणि माझं जे मस्ट इम्पॉर्टंट काम असतं ते म्हणजे आजच्या दिवशी हळद, गोमूत्र आणि जाडं मीठ असतं ना, ही तिघं वस्तू टाकून एकजीव करून त्याच्याने घर पुसायचं. तर आपण हळद, गोमूत्र आणि जाडं मीठ याच्याने का घर पुसतो, तर घरातली नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद हळद, गोमूत्र आणि काळं मीठमध्ये असते. एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला नकारात्मकतेचं वातावरण वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जर मीठ ठेवलं वाटीवर तर निश्चितच तुमच्या घरातली ती नकारात्मकता हळूहळू बाहेर पडेल. आणि प्रत्येक ठिकाणी आपण मीठ ठेवणं शक्य नाहीये, म्हणून प्रत्येक अमावस्येला, अमावस्या एक दिवस असो किंवा 2 दिवस, प्रत्येक अमावस्येला जर तुम्ही छान असं हळद, गोमूत्र आणि मीठ टाकून जर तुम्ही घर पुसलं ना तर घरातील नकारात्मकता निघून जाते, घरात स्वच्छतेचं वातावरण निर्माण होतं, घरामध्ये वादविवाद टंटे कमी होतात. मग आपल्या नवरा बायकोमध्ये म्हणा किंवा वडिलांमध्ये मुलामध्ये म्हणा किंवा आपल्या घरात इतर लोकांमुळे म्हणा, जे काही छोटे मोठे आपल्या संसारामध्ये वाद निर्माण होतात ना ते अजिबात होत नाही. आपल्यामध्ये सहनशीलतेचं आपल्यामध्ये सहनशीलतेचं वातावरण निर्माण होतं आणि निश्चितच आपल्या मनामध्ये शांतता ही एक असते. आणि ज्याच्या घरात किंवा ज्या मनुष्याच्या मनात शांतता आहे, संयम आहे, तोच मनुष्य आजच्या कलियुगामध्ये अगदी सुखात आहे. कारण कोणत्याही गोष्टीवर वादविवाद, भांडण करून काहीही होत नाही. आपल्या घरातील जेंट्स लोक रागावून निघून जातात, आपण दिवसभर त्याच गोष्टीमध्ये फिरत असतो, महिलांच्या डोक्यात सुद्धा त्याच गोष्टी फिरत असतात आणि इतर कोणत्याही गोष्टीमध्ये आपलं मन लागत नाही, आपलं लक्ष लागत नाही आणि मग आपण व्यवस्थित असे कामेसुद्धा करत नाही. म्हणून इतर गोष्टींचा विचार न करता जे आहे त्यात क्षणिक सुख जरी असलं तरी समाधानी राहणं किंवा आपल्या जे काही कामं आहेत त्यांचं नियोजन करणं, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवणं. पोछा वगैरे लावून झाला, त्याच्यानंतर संध्याकाळी चहा वगैरे घेतला आणि इथे देवपूजेची वेळ झालेली होती. सगळीकडे छान असे दिवे वगैरे लावून झाले आणि नंतर माझं जे काही महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे अमावस्येच्या दिवशी कालभैरवाष्टक 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वल्गासूक्त म्हणून आपण पिवळ्या मोहरी आणि महाराजांची जी काही रक्षा असते आपली अगरबत्तीची ती घेत असतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर 11 वेळा कालभैरवाष्टक, 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त, जे की खूप सुंदर आहे वाचायला सुद्धा आणि ऐकायला सुद्धा. लवकर वाचून होतं 11 वेळा जरी असलं तरी, कारण खूप छोटंसं आहे, ते वाचून घ्यायचं. कालभैरवाष्टक आपण दररोज म्हणत असतो आणि मोहऱ्यांवर सुद्धा म्हणतो, जेणेकरून घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा, आपल्या घराला कोणाची लागलेली नजर जर ती काढायची असेल तर अमावस्येच्या दिवशी हे उपाय तुम्ही केले पाहिजे. आणि हे जितके सोपे उपाय वाटताय ना तितकेच एवढे एनर्जेटिक उपाय आहे की याच्याने बऱ्याचशा गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये येतात. त्याचप्रमाणे हे सगळं काही करून घ्यायचं आणि पूर्ण घरामध्ये आजूबाजूला मोहऱ्या आणि जी काही आपली रक्षा असते ना महाराजांची ती टाकून दिलेली होती. सगळ्या घरामध्ये म्हणजे पूर्ण घरामध्ये फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे ही रक्षा टाकून द्यायची. रक्षा वगैरे टाकून झाली, त्याच्यानंतर लगेचच मी इथे आता छान असा तुपाचा दिवा लावला आणि एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं सुद्धा मी पठण केलेलं आहे, कारण मी बऱ्याच दिवसांपासून ही सेवा सुरुवात केलेली आहे म्हटल्यावर ती सुद्धा करायची होती मला. ते करून झालं, पुन्हा 11 माळी जप केला, कारण तो सुद्धा आज राहिलेला होता. 11 माळी जप केला, स्वामी चरित्र सारामृताचं माझं जे लावलेलं पारायण आहे ते पूर्ण केलं आणि पूर्णपणे जो काही दिवस असतो ना तो अशा पद्धतीने घालवला जेणेकरून पूर्ण दिवस आपला सेवेमध्ये जातो. इतरांविषयी द्वेष भावना आपल्या नकारात्मकता आपल्या मनात येत नाही, कोणाचे वाईट विचार येत नाही, इतरांच्या घरात ढुंकून पाहण्याची आपली इच्छाही होत नाही, कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये अगदी मनसोक्त जगत असतो आणि छान पद्धतीने आपण आपलं आयुष्य सेवेमध्ये समर्पित करत असतो. म्हटल्यानंतर कुणाची आठवण येऊ नये किंवा आपल्यालाही कुणामध्ये गरज नाहीये नसताना, हा कलियुग आहे, कारण तुम्ही जेवढी जास्त सेवा कराल, जेवढे जास्त सेवा वाढवाल तेवढेच तुमचे प्रॉब्लेम अगदी लवकर महाराज सॉल्व्ह करतील. ज्या ज्या सेवा आपल्याला सेवा केंद्रात सांगितल्या जातात त्या तर तुम्हाला निश्चितच करायच्या आहे. म्हणून मी सुद्धा इथे संध्याकाळच्या सेवा केलेल्या होत्या.
आणि आता तर स्वामीचरित्र सारामृत छान वाटतं, अगदी दररोज आपण एक वाचू शकतो, अगदी अर्धा तास लागतो. सो तुम्ही सुद्धा आजपर्यंत केली नसेल सेवेला सुरुवात तर नक्की करा. दररोज संध्याकाळी श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करा. छान असा तुपाचा दिवा लावलेला होता म्हटल्यावर इथे सुद्धा संध्याकाळी आरती करून घेतलेली होती महाराजांची, गणपतीची, देवीची, आपल्या आई साहेबांची आणि त्याच्यानंतर लगेचच महादेवाची. तर अशा पद्धतीने छान आरती करून संध्याकाळचा गोड असा शेवट केला. आजचा पूर्ण दिवस मात्र सेवेमध्ये घालवला. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल अशाच एका.